Hello all, fitness coach Sarika here आणि आज मी बोलणार आहे एका अतिमहत्त्वाच्या टॉपिकवरती आणि ते म्हणजे वेट लॉस केला पण परत वेट रिगेन झालं. बऱ्याच जणांकडून ऐकण्यात येते की मी जिम केली, वर्कआउट केला, डाएट प्लॅन फॉलो केला, शिवाय मी एका वेट लॉस प्रोग्राम घेतला होता, माझे वेटही खूप छान कमी झाले पण परत रिगेन झाले. तर याच प्रश्नाचं उत्तर आज मी देणार आहे. जेव्हा तुम्ही डाएट प्लॅन फॉलो करता, जिम करता किंवा वर्कआउट करता, एखादा वेट लॉस प्रोग्राम फॉलो करता, तेव्हा आपण बरेचसे लाईफस्टाईल चेंजेस केलेले असतात, जसं की प्रॉपर वॉटर इंटेक करणं, प्रॉपर स्लीप रुटीन फॉलो करायचा प्रयत्न करणं, प्रॉपर हेल्दी न्यूट्रिशियस डाएट घेणं की आपल्या बॉडीसाठी जे रिक्वायर्ड न्यूट्रिशन्स आहेत तर तेही फुलफिल होतील. शिवाय स्ट्रेस मॅनेजमेंटवरती फोकस केलेला असतो. शिवाय शुगर इंटेक पण लिमिटमध्ये घेतले चालू केलेला असतो. तर ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे एक हेल्दी कॅलरी डिफिसिट होतो की ज्याच्यामुळे तुमचा वेट लॉस होतो. पण जेव्हा वेट लॉस होतो, आपल्याला खूप छान कम्फर्टेबल वाटायला लागतं, तेव्हा आपण सडनली हे सगळं रुटीन बंद करतो, सगळं सोडून देतो आणि भरमसाठ शुगर इंटेक चालू करतो. अतिप्रमाणामध्ये कार्ब खाणं म्हणजे ही जास्त शुगर इंटेक करण्यासारखंच आहे. शिवाय no portion control, no healthy diet, no eating time आणि नो एनी वर्कआउट. तर ह्याच्यामुळे याचा परिणाम म्हणजे परत वेट रिगेन होतं आणि याच्यामुळे ऑब्व्हियसली कोणाचंही वेट गेन तर होणारच, कारण वेट लॉस हा काही मॅजिक नाही, राईट? कोणी आपल्या बॉडीमध्ये येऊन वेट लॉस करत नाही किंवा वेट गेन करत नाही. It's calorie game आहे. जर का हेल्दी वेनी तुमचा कॅलरी डिफिसिट झाला तर वेट लॉसही होतो आणि तेच जर का तुम्ही एक्स्ट्रा कॅलरी इंटेक केला आणि कॅलरी बर्न नाहीच झाल्या तर तुमचा वेट गेनही होईल. सो हेल्दी डाएट आणि कॅलरी बॅलन्स कशा करायचा हा तुम्हाला प्रॉपर गायडन्स मिळाला आणि ते तुम्ही फॉलो केलं तर there is no chance of weight gain. Okay, म्हणजे वेट लॉस झाल्याच्यानंतर परत तुमचं वेट कधीच वाढणार नाही. Yes, so thank you so much.